नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत कोकणात प्रत्येक घरात केलं जाणारं कुळीथ पिठलं. काही ठिकाणी कुळथांना हुलगा असं देखील म्हणतात. घरात जर कुळीथाचं पीठ तयार असेल तर तुम्ही हे पिठलं फक्त आठ ते दहा मिनिटांमध्ये करू शकता. गरम गरम मऊ भात, त्यावर गरम गरम कुळीथ पिठलं आणि सोबत एक भाजलेला किंवा तळलेला आवडीनुसार पापड म्हणजे स्वर्गसुख. आपल्या चॅनलवर कोकणातल्या वेगवेगळ्या पारंपरिक रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पिठलं करण्यासाठी इथं मी पाव कप कुळीथ पीठ घेतलेलं आहे. पाव कप म्हणजे बरोबर पाच टेबलस्पून होईल. बघा, कुळीथ पीठ अगदी बारीक दळलेलं आहे. गावठी कुळीथ मी आधी छान भाजून घेतले, त्यानंतर जात्यावर भरडून त्याची सालं काढून घेतली आणि मग घरघंटीवर दळून असं बारीक पीठ तयार करून घेतलेलं आहे. पाव कप पिठाचं चार ते पाच माणसांना पुरेल इतकं छान पिठलं तयार होतं. आधी आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत, म्हणजे मग जेव्हा आपण पिठलं करू तेव्हा त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तुम्हाला जर फोडणी घालून त्या पाण्यावर वरून पीठ सोडून पिठलं करता येत असेल तर तसंही करू शकता. थोडं थोडं पाणी घालूया आणि पीठ छान भिजवून घेऊया. यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण हे पीठ अगदी बारीक आहे त्यामुळे गाठी राहू शकतात. हे गावठी कुळीथाचं पीठ आहे त्यामुळे ते चवीला अजूनच छान लागतं. बघा, पाव कप पिठासाठी एक कप पाणी घालून मी असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेतलं आहे. बघा, यात अजिबात आता गुठळ्या शिल्लक राहिलेल्या नाही आहेत. आता आपलं पिठलं करण्यासाठीचं हे पीठ तयार आहे. आपण फोडणीची तयारी करूया. पिठलं फोडणीला घालण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी दोन टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या, म्हणजेच पिठलं छान खमंग होतं. राई फुलून आली की एक टीस्पून जिरं घालायचं. यानंतर आपण यामध्ये सात ते आठ ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण ठेचूनच घालायचा, म्हणजे लसणीचा पिठल्यामध्ये अगदी छान फ्लेवर उतरला जातो. लसणीला हलका सोनेरी रंग येऊ द्या. लसूण परतून झाल्यावर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं मोठी होती म्हणून मी ती मध्ये तोडून दोन भाग करून घेतलेले आहेत. थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मी कमी तिखट मिरची वापरले, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथं मी मिरचीवरचं पिठलं करत आहे. तुम्हाला जर तिखट घालायचं असेल तर पुढे तुम्ही एक चमचा तिखट घालू शकता. मिरची कढीपत्ता थोडा वेळ परतून घेऊया. यानंतर आपण यामध्ये एक लहान आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि आता गॅसची फ्लेम मिडियम करून कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झालाय. आता आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली म्हणजे चव छान येते. कोथिंबीर आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये पाव टीस्पून हिंग घालायचा.
पाव टीस्पून हळद घालायची आणि आता आपण हळद आणि हिंग फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला मिरची न घालता लाल तिखट घालायचं असेल तर इथं तुम्ही एक टीस्पून तिखट घालू शकता. आता आपली फोडणी तयार आहे. यानंतर आपण तयार करून घेतलेलं कुळथाचं पीठ यामध्ये घालायचं आहे. आधी गॅसची फ्लेम लो करायची आणि आता आपण चमच्याने असं सतत ढवळत राहायचं आहे, कारण फोडणी गरम आहे, लगेचच पीठ घट्ट व्हायला सुरुवात होते आणि मग त्याचे गोळे तयार होतात, म्हणून सतत ढवळत राहायचं. गरजेनुसार पाणी घालायचं, जसं पिठलं तुम्हाला घट्ट किंवा सैलसर हवं असेल त्यानुसार. भातावर पिठलं थोडंसं दाटसरच चवीला छान लागतं. बघा, यामध्ये मी एक मोठा तांब्या पाणी घातलेला आहे आणि सध्या हे पिठलं किती पातळ आहे. जशी याला उकळी यायला सुरुवात होईल तसं हे पिठलं आपोआपच घट्ट तयार होईल. गॅसची फ्लेम मिडियम करून आता आपण पिठल्याला उकळी येईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. जर तुम्ही ढवळायचं थांबाल तर पीठ तळाशी बसतं, घट्ट होतं आणि मग त्याचे गोळे तयार होतात. आता आपण पिठल्याला उकळी येईपर्यंत असं सतत ढवळत राहूया. बघा, आता पिठल्याला उकळी येऊ लागलेली आहे. जशी उकळी यायला सुरुवात होते तसं हे पिठलं अगदी छान घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता लगेचच पीठ किती घट्ट झालेलं आहे. एक वेळ आपण तळापासून ढवळून घ्यायचं आणि आता आपण हे पिठलं सात ते आठ मिनिटं लो मिडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. जर गॅसची फ्लेम खूप मोठी ठेवाल तर पिठलं लगेचच ओतून जातं. अजूनपर्यंत आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि यानंतर इथं मी दोन कोकम घालते. कोकम आमची घरचे आहेत, ते आंबट आहेत म्हणून फक्त दोनच घातलेत. तुम्हाला जर पिठल्यामध्ये कोकम आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. पाव कप तुम्ही इथं खोवलेलं ओलं खोबरं देखील घालू शकता, पण मी पिठल्यात खोबरं घालत नाही. पुन्हा एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. आता पिठलं सारखं सारखं ढवळायची गरज नाही आहे. आता ते तळाला लागत नाही. फक्त कमी फ्लेमवरच आपण पिठलं सात ते आठ मिनिटं शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटं मी पिठलं अगदी छान शिजवून घेतलं आहे. बघा, आधीपेक्षा किती दाटसर झालेला आहे. पिठल्याचा मस्त घमघमाट सुटला आहे बघा. आणि मी पिठलं इतकं दाटसर ठेवलेलं आहे. असं दाटसर पिठलंच भाताबरोबर अगदी छान लागतं. आता भाताबरोबर खाणार आहे म्हणून मी इतकं दाटसर ठेवलेलं आहे. जर तुम्ही या पिठल्यासोबत भाकरी खाणार असाल तर पिठलं अजून थोडंसं दाटसर करायचं, म्हणजे जेव्हा आपण पिठलं शिजवतो तेव्हाच त्यामध्ये थोडं कमी पाणी घालायचं. मुसळधार पावसात शेताच्या बांधावर बसून कुळथाच्या पिठल्यासोबत भाकरी खाणं म्हणजे नुसता स्वर्गीय आनंद. आता आपलं हे कुळथाचं पिठलं सर्विंगसाठी तयार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालू शकता. गरम गरम पिठलं सर्व करूया. पिठलं आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल आपलं पिठलं किती छान झालं आहे. रंग पण सुरेख आलाय, मस्त दाटसर असं कुळथाचं पिठलं तयार आहे. अशाच पद्धतीने कुळथाचं पिठलं तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.